अनेक वर्षापासून मंदिराच्या बांधणीबाबत वाद चालू होता. दोन हजार वीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार अयोध्येत दोन पूर्णांक सात एकर जमीन राम मंदिरासाठी देण्यात आली. त्यानंतर पाच ऑगस्ट दोन हजार वीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राम मंदिराच्या शिलान्यासाची धार्मिक आणि वैधानिक प्रक्रिया पूर्ण देखील केली. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मंदिराची प्राणप्रतिष्ठा अर्थात मूर्ती स्थापनेचा सोहळा पार पडला आणि आता मंदिराचे दरवाजे सर्व भक्तांसाठी खुले झाले आहेत. आज बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या सोहळ्याला वर्ष पूर्ण झालं. त्यानिमित्त खेडमध्ये अयोध्येतील श्रीराम मंदिराची स्मृती अखंड जागृत ठेवण्यासाठी खेड येथील विश्व हिंदू परिषद आणि सकल हिंदू समाज यांच्या संयुक्त विद्यमाने खेडमधील ब्राह्मणाळी येथे श्रीराम मंदिर येथे संध्याकाळी पावणे सात वाजता एक पणती श्रीराम लल्लासाठी या दीप उत्सव आणि महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. तर या स्वप्नपूर्ती कार्यक्रमाला बहुसंख्य भक्तांनी उपस्थिती दर्शवली. सदर प्रसंगी उपस्थित सर्वांना विश्व हिंदू परिषद प्रखंड खेडचे प्रखंड सहमंत्री भरत पटेल, नरेश इदाते आणि अध्यक्ष रघुनाथ सालेकर तसेच बिपिनदादा पाटणे यांनी मार्गदर्शन केलं आणि उपस्थितांचे आभार देखील व्यक्त केले.